नमस्कार मंडळी, मी अमित बाईत Kokan katta AB मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर आज आपण बनवणार आहे चायना ग्रास. तर कसा बनवायचा तो आपण पाहूया. चला तर मग बनवूया. तर आपण इकडे दूध ठेवलंय उकळायला, अर्धा लिटर दूध घेतलंय आणि इकडे घेतलंय चायना ग्रासचा पॅकेट आणि इकडे घेतले साखर आणि इकडे काजू. ते आपले दूध इकडे उकळलंय, आता त्याच्यामध्ये चायना ग्रास टाकतोय आपण. एकदम सोपी रेसिपी आहे. हे चायना ग्रास टाकलेलं आहे, विरघळतपर्यंत आपण थोडंफार ढवळून घ्यायचं आहे. हे दुधामध्ये मस्तपैकी विरघळलं पाहिजे. त्यामध्ये आता आपण साखर टाकून घेऊया. त्या इकडे पाहू शकता आपला चायना ग्रास मस्तपैकी विरघळलाय. अवनी इकडे चेक करून बघते झालं की नाही. तर थोडा घट्ट झाला की समजायचं झालं करून. आपला चायना ग्रास रेडी झालाय. आता एका प्लेटमध्ये ओतून घेऊया आपण. आता इकडे इकडे आपला चायना ग्रास घट्ट झालेला आहे थोडासा. त्यावरती आता डेकोरेशनसाठी काजू आपण टाकणार आहे.
मस्तपैकी काजून टाकून झालेले आहेत आपले आणि थंड झाल्यावर फ्रीजमध्ये ठेवून देऊया आपण. तर आपल्या इकडे China grass रेडी झालाय, त्याला आपण आता कटिंग करून घेऊया. त्याला साईडला बॉर्डरला कटिंग करून घेऊया आपण. तर आपण असे कटिंग करून घेऊया, पण काढून घेऊया याच्यामध्ये प्लेटमध्ये एका. टेस्ट करून बघूया आपण China grass कसं झालंय ते. मस्त झालंय China grass आणि त्याच्यामध्ये काजूचं फ्लेवर पण आहे, त्यामुळे अजून मस्त लागतो. खूप सुंदर झालंय. तर आज बनवलेले आपण आपण रेसिपी China grass, तर कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा आणि नक्की तुम्ही ट्राय करा. जर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत राहतील Kokan katta AB वरती. तोपर्यंत बाय बाय.